नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अखेर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचं वितरण अखेर झालेलं आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आले नाहीत. आता हे का नाही आले, आता नाही आले तर हे कधीपर्यंत येऊ शकतात, नाही येण्याचं कारण काय आहे आणि जवळपास हे पीएम किसानचा 20वा हप्ता जर तुम्हाला आलेला नसेल तर हे येण्याकरिता तुम्हाला काय करावं का, कोणतं काम करावं लागणार या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार. आणि ते जर काम केलं तर 5 मिनिटात तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होतील. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, पीएम किसानचा अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, नुकताच पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानचा 20वा हप्ता वाराणसी येथून डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केलेला आहे. देशातील जवळपास 9.5 कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 93,66,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याला हे पैसे जमा झाल्याचे मेसेज आलेले आहेत, परंतु जवळपास 80 ते 90% शेतकरी असे आहेत की त्यांना अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज आला नाही. तिकडून तर शासनाच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर झाले, परंतु आमच्या खात्यामध्ये आलं नाही, असे शेतकरी बरेच सारे म्हणत आहेत. आम्हाला फोन येत आहेत की दादा, आम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता आला नाही, मग आता आम्ही काय करावं? तर त्या शेतकऱ्यांना मी सर्वप्रथम सांगू शकतो की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या नॅशनल बँका असतात, जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया, याचबरोबर union bank of India, bank of India, Maharashtra Gramin bank, याचबरोबर पंजाब नॅशनल बँक, याचबरोबर HDFC bank, या ज्या ज्या सगळ्या नॅशनल बँक आहेत, नॅशनल बँकेचे पैसे लवकर जमा होत असतात. डीबीटी प्रणाली जी आहे ती नॅशनल बँकेची लवकर ऍक्सेप्ट करत असतं. जे शासनाचं पेमेंट येतं ते लवकरच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये बँक ट्रान्सफर करत असते. परंतु ज्या जिल्ह्यापुरत्या मर्यादित बँका असतात, जसं की जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका किंवा ज्या काही पतसंस्था असतात, त्या बँका पेमेंट ऍक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात. त्यामुळे तुमचा जर पीएम किसानचा 20वा अद्यापही आले नसेल तर तुम्हाला दुपारचे 3 वाजेपर्यंत किंवा सायंकाळच्या 6 वाजेपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे. आणि तो आजच्या दिवसामध्ये जरी नाही आला तरी उद्याच्या दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाईल. कारण की काही बँकांचे सर्व्हर एरर असतात किंवा बँकाचा टेक्निकल इश्यू असू शकतो, त्यामुळे तुमचं पेमेंट लेट होऊ शकतं. परंतु आता कोणत्या बँकेचं पेमेंट आलेलं आहे इतक्या लवकर तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचे मेसेज आलेले आहेत. याचबरोबर बऱ्याच सारे शेतकरी असे आहेत ज्यांचं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं खातं आहे, त्यांचे पेमेंट ट्रान्सफर व्हायला बँकेचं डीबीटी प्रणाली जी आहे ती थोडा वेळ लागते, त्यामुळे सायंकाळपर्यंत तुमचं पेमेंट येईल. परंतु काही शेतकरी आम्हाला कमेंट्स मध्ये असं सुद्धा विचारतात की दादा आमचं हे काम सगळं केलेलं आहे तरी पण आले नाही. तर तुमचे सगळे जर काम ओके असतील तर तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही, तुमचा हप्ता सायंकाळच्या 8-9 वाजेपर्यंत येऊन जाईल. परंतु ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना ऑलरेडी आपलं पीएम किसानची केवायसी केलेली नसेल किंवा त्या ज्या शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक नसेल, या तिन्हीपैकी एक जरी काम केलेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांना हा पीएम किसानचा 20वा हप्ता येणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, ज्या शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक नसेल त्या शेतकऱ्याला हा हप्ता येणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्याचं लँड सीडिंग मध्ये नो दाखवत आहे अशा शेतकऱ्याला हप्ता येणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्याचं आपण जर पाहायला गेलं तर केवायसी केली नसेल तर त्या शेतकऱ्याला हप्ता येणार नाही. परंतु काही शेतकरी आम्हाला असेही विचारतात, आम्ही हे सगळे कामं केलेले आहेत परंतु आम्ही फार्मर आयडी अद्यापही काढलं नाही, काही कारणास्तव म्हणा किंवा काही एररमुळे आम्हाला काढणं झालं नाही. मग आता फार्मर आयडी नसेल किंवा किसान कार्ड नसेल तर आम्हाला हप्ता येईल का, कारण की अद्याप आमच्या खात्यामध्ये आलं नाही, असं शेतकरी आम्हाला विचारतात. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एवढी वेळ जी आहे सरकारने शेतकऱ्यांना वेळ दिलेला आहे, तुम्ही फार्मर आयडी काढून घ्या. तरी पण नाही, सध्या जरी तुम्ही नाही काढला तरी तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येईल. म्हणजे फार्मर आयडी सध्याच काय बंधनकारक केलेलं नाही. जरी तुमच्याकडे सध्या फार्मर आयडी नसेल तरी पण तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता ट्रान्सफर होईल तुमच्या खात्यामध्ये. परंतु सध्या जे काही नुकतंच म्हणजे अर्ध्या तासापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून डीबीटी म्हणजे एका क्लिकद्वारे पीएम किसानचा हप्ता ट्रान्सफर झाला. परंतु काही बँका लवकर पेमेंट ऍक्सेप्ट करतात, त्याच्यामुळे त्यांचं लवकर अर्ध्या तासामध्ये एका तासामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात असे मेसेज देखील सुद्धा शेतकऱ्यांना येत असतात. परंतु काही शेतकऱ्यांच्या ज्या बँका जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँका ज्या असतात किंवा ज्या जिल्ह्यापुरत्या मर्यादित बँका असतात त्या बँका पेमेंट ऍक्सेप्ट करायला वेळ लावतात. त्यामुळे सायंकाळच्या 6 पर्यंत किंवा सायंकाळच्या संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत तुम्हाला पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये तुम्हाला जमा झालेले दिसतील. याचबरोबर बरेच सारे शेतकरी विचारत आहेत की दादा पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झाले, मग पण नमो शेतकरीचे अद्यापही जमा झाले नाही, मग नमो शेतकरीचे येणार की नाही? तर नमो शेतकरी संदर्भात कुठल्याही पद्धतीचे राज्य सरकारने निधी 7व्या हप्त्यासाठी निधी मंजूर केला नाही आणि पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकऱ्याचा 7वा हप्ताही ट्रान्सफर केलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगतो, आज जो हप्ता ट्रान्सफर झालेला आहे तो फक्त पीएम किसानचा हप्ता ट्रान्सफर झालेला आहे, फक्त पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु नमो शेतकरीचे अद्यापही शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. राज्य सरकारने कुठल्याही पद्धतीचे या संदर्भात कुठलाही अपडेट दिलेला नाही. तर मित्रांनो, या संदर्भात मी तुम्हाला पीएम किसान संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये अद्यापही पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे पैसे जर आले नसतील तर सायंकाळच्या 9 पर्यंत वाट बघायची आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येतील. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.